तर हाय एव्हरीबडी. तर तुम्हाला सगळ्यांना का नाही मामाला बघायचं होतं. म्हातारा म्हणलं म्हणून तुम्ही लय जण चिडला होता माझ्यावर. सगळेजण म्हणत होते बाबा कसे आहेत, बाबा कसे आहेत.
माझा काय विचार ती
मुहूर्त लागला. व्हिडिओ करायचा नव्हता पण करायला लागले.
ते शैलाने टाकला होता, ते काढूनच ठेवलं. माझाच की कोण नाही, तेवढा एक निघलेला तेवढा.
म्हाताऱ्या माणसाला भेटायला किती म्हातारी माणसं जमा झाले ते. काय ना
म्हणलं ये मग टाकून दे.
काय म्हणता भाऊजी, लयच अर्जंट बोलवलं होतं, सांगा आता पटापटा.
हो बघायला डोक्यात.
काय नाही, वाच औषध आणलंय ना.
काय केस घाली ती काय?
किडं पडल्या डोक्यात, ती काढायचं होतं.
किडा पडल्या ते डोक्यात काढायचं होतं वय. माझ्या बी डोक्यात का नाही किती दिवस झालं, जवळजवळ महिना झालं किडा पडल्या, तर ती कुणी काढ ना. एक किडू काढूस तर दुसरं किडू येतंय, काय करू मी तर. तर भाऊजीची आणि माझी चव झाली आहे का ना भाऊजी? मागाशी कुठे गेलतो? मागाशी कोण ग काय का कोण म्हणली ग? नाना नानी आली वाटतं, या नानाच्या गाडीवर कोण बसलं. मी म्हणलं नानी ना म्हणलं दुसरंच कोण आहे म्हणलं, कोणतरी चाललं असं.
बघायला आलती ती.
हा हा, म्हणजे मामाला बघायला पाहुणे आता येतात ना एक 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 एक, मग त्यांना सोडवायला गेलं तर वाटतंय भाऊजी. आता गाडीला गेले असतात रेल्वेला. तर हे आमचे सासूच आहे.
गेलं काय पोरगं तुझं?
तिकडले आहे का नाही? मी तर इतक्या सासा आहे त्या, मला काय सांगू तुम्हाला, दुनियाच्या सासा आहे त्या. कोण सासू कुठली आहे तेच माहित नाही.
मोठी सासू आहे म्हणा.
हा, सगळ्यात मोठी सासू आहे. आमच्या लग्नाला सुद्धा आली नव्हती, पण बरं सासूबाई सासूबाई म्हणायचं.
बारकी असेल हाय का नाही जीवन?
आली होती की लग्नाला?
माझं लगीन कुठं झालं माहित आहे का?
तिकडं ह्याच्यावर कारखान्यावर.
कारखान्या म्हणजे माझ्या लग्नाला आलं नव्हतं. माझं लग्न चौफुल्याला झालेलं आहे इडभटीवर.
असं होय.
आणि आणि ही तर सासू काय मी ओळखतच नाही या सासूला. ह्या तर सासूने मला कवाच बघितलं नव्हतं. तुम्ही आलता का माझ्या लग्नाला? का काय मी यायचं होतं काय सांगायला?
मग काय तर.
पत्रिका दिली नव्हती म्हण की. पत्रिका नव्हती पुचली म्हणून मी आलेच ना, आलोच नाही म्हणायचं.
पण नुसतं सांग.
तुम्ही कोण आहे हो? तुम्हाला तर ओळखतच नाही मी अजिबातच.
अजिबातच नाही, कसलंच नाही, मिळून म्हणून नाही, कसलंच नाही.
कसलंच नाही, अजिबातच नाही. कोण आहे हो तुम्ही?
जाऊ बाय कोण आहे?
कोणाचे?
तुमची राधाबाई. होय. जाऊ बाय कोण आहे म्हणजे?
हे आमची जाऊबाई आहे, ह्यांची सुनबाई आहे.
हा?
बरोबर ना? काय करावं?
काय करायचं? उद्या दोन चार आणि काय?
आणि ही बघा, ही तर बाई बघ कुठं बघितली होती, कुठं नाही, ही ओळखतच
मी हिला बघितली नाही, पहिल्यांदा बघायला लागले बघा. मी ओळखतच नाही हिला.
आपल्याला बघण्यात सुद्धा नाही.
हा, मी बी ओळखत नाही बघा.
पण मला असं का वाटायला लागलं हे कोणतरी म्हणजे बघितल्यासारखं वाटतं, कुठं तर बघितल्यासारखं.
मला बी वाटतंय राधाबाई तुम्हाला कुठेतरी बघितलंय हो मी.
कुठं बघितलं?
मला युट्यूबला बघितलंय.
सर.
हा चला, आपल्याला मेन मुद्द्यावर यायचंय. आपल्याला काय ना पेशंट बघायचं. सारखं जरा इकडं. हा बघा.
कटाळाच नाही लय.
नाही नाही.
तसंच पाहिजे, उठलेल्या माणसाला, बसलेल्या माणसाला उठवलं ना.
लागलं. तर हे आमचं मामा.
हां.
तर मामाला काय झालं होतं? मामाला का नाही म्हणजे सगळेजण विचारत होते बरं आहे का, बरं आहे का? तर मामाला सगळं बरं आहे, फक्त काय झालंय मामा
हं?
मग काय झालं सांगा.
सांगा की.
काय नाही बाबा.
काय नाही, काय नाही झालं. उगाच दवाखान्यात गेलता हो काय? कटाळा आलता काय शर्ट राखायचा?
नाही, कटाळा नाही.
मग कटाळाच आला होता.
मी एक एक एकीच बोलाईना,
हम्म
त्याच्यामुळं दवाखान्यात नेलं पोराने.
हम्म.
हां, काय गोष्ट आहे काय?
अहो सांगा म्हणते मी, ऐकते तुमचं.
मग सांगितलं की.
गोळ्या खाल्ल्या का?
हां, चला इथे.
हं. चला, ही येत आहे ना चांगलं?
होय होय.
गोळ्या चालू आहे, इंजेक्शन चालू आहे.
हं.
अजून आणखीन 4 इंजेक्शन राहिल्यात, तेव्हा व्यवस्थित होईन त्यांचं.
किती वाजता गेलतो रातचं? का रातचं हिंडा फिराय भेटत नाही म्हणून गेलतो आहे का ना?
12 वाजता.
रातच्या 12 वाजता.
हां.
बघा आमचा मामा रातच्या 12 वाजता दवाखान्यात जाऊन येतात. मी तर बाहेर सुद्धा निघत नाही, बाथरूमला आलो तर काय सांगावं.
खरं म्हणते म्हणा, बाहेर निघत नाही.
मी बाहेरच निघत नाही. 7 वाजता बाय आमचा दरवाजा लावलेला असतो. कुणाला आपण आमच्या शेजारी पाजारी विचारा.
शेजारा काय करत आहे मग ते.
शेजारीला विचारायची काय गरज आहे आमची, बघ.
चिडलं मामा, चिडलं. तर काय झालं माहितीये का मामाला रातच्या 11 वाजता काय नाही जेवण
त्याला कशाला लावलंय तोंडाला?
काय माहिती बघ की.
जेवलं होतं का नव्हतं अजून?
काय लावलंय तो?
नव्हतं ना जेवलं?
खरं सांग, काय
काय सुद्धा
नव्हतं.
लावलं होतं?
जेवण ही करायची होती आणि त्यांना असं म्हणजे
काय सुद्धा नाही.
सगळ्या चेहऱ्याला का नाही आले की तुझ्या?
थुकायला बाहेर आलं आणि तिथे त्यांना असं म्हणजे बोलायला येईना, काहीच होईना, म्हणजे
बघा की.
हा, काय तरी ते चेहरा साफ व्हायचं लावलेलं का?
असं लाळ ही गळत होते आहे का नाही, चाला ही येईना, त्यांना कसं तरी केलं. मग ते आम्हाला सगळ्यांना वाटलं पोरालाच खेळवत्यात म्हणून ते आम्हाला म्हणजे भाऊजीला ह्यांना
मग शिवाय देते ती तसलं लावल्यावर काय पण.
एकदम छान होता क्लीन, झालंय तर कपाळ.
वाटलं, कारण अगोदर पण एकदा झालं पण आम्ही दारूवरच घालवलं होतं, पण काय दारू हे पिलेलं नव्हतं.
हो,
मग त्यांना आलं तर ते प्यारल्याचा झटका.
तर कमी झालेत जरा.
मग रातच्या रातच भाऊजीनं लगेच तिकडं नेलं
तिथं कसलं आलं.
तो इथं
करमाळ्याला. पण बऱ्याच कमेंट्स अशा आल्या होत्या की कर्नाटकला न्यायला लागेल, तिकडंच होतंय नीट, तिकडंच होतंय नीट.
साबणामुळे आले असतील त्या.
आपल्या इथं पण झालं का नाही?
ही आयब्रो केल्यावर बी कोणाकोणाला सहन होत नाही अशी लागले.
आमच्या इथं पण नीट झालं. पण किती दिवस ऍडमिट होता?
मी नाही करलं तसलं काय अजून.
7. 7.
केलं की हे काय नाही
7 दिवस.
नाही तिला 7 दिवस ते तसंच
नाही
हां.
आधीपासूनच येते तशा.
7 दिवस ऍडमिट होतं.
छान आहेत केल्यावर.
आता तर बोलायला पण येतंय, नाही तर बोलायला सुद्धा येत नव्हतं.
ते तर आधीपासूनच येतात.
मी दवाखान्यात गेलती तेव्हा, आहे का नाही?
तुझ्या पण आहेत की, का तिचं नाही वाटत.
हं.
नाही, तिला नाही का नाही बिने आलं, तिचा चेहरा प्लेन आहे एकदम छान.
पहिल्यांदा ऍडमिट झाला आजचा, नाही का नाही? एवढ्या दिवस
तेच मग.
आमच्या सगळ्यांना आले, सगळ्या शेवट मला आले तर.
चिठ्ठी घेतली हो.
त्या दिवशी त्या
डॉक्टरनं होय
मग तिथे गेले, फोटो काढला.
बारकीचा व्हिडिओ आणि हिचा बघितला की मी, लय मस्त काढला होता.
सिटी स्कॅन केला त्यांचा,
हां.
तिथं नाही तसं चेहऱ्यावर
गाणे
डोक्याचा केला ना?
हां,
बुंगीचा
दळणं करताना
डोक्याचा.
बुंगीचा बुंगीन तू या गाणं म्हणतो का?
हे करताना
मग ते काढल्यावर ते
आहे का नाही? दळणं कशी काढायची कशी नाही आहे का नाही?
काय सांगितलं डॉक्टरनं? म्हणजे पोटूत काय सांगितलं एक्सरा काढल्यावर?
बारकी लेकरं सगळीकडे
आणि तो म्हणला गाठ आहे.
डोक्याला गाठ आहे, मेंदूला.
हां, मेंदूला गाठ आहे. मला म्हणलं डॉक्टर कुठं कवा पडला होता का काय जास्त.
मग कवा पडला होता का तुम्ही?
माझे मला जाणवना.
पडलेलं कुठं काय पडलं.
म्हणून टेन्शन घ्यायचं नाही. टेन्शन घेतल्यावरती गाठीवर जोर आला की मग तसं होतं या. कशाचं टेन्शन येतं मामा तुम्हाला?
हं?
कशाचं टेन्शन येतं?
कशाच दोन भाकरी खाऊन बसले तर.
कसं?
कशाला तर ये ना मा तर शरडा मागच असतं तर फरेस्टात.
भाकरी खाल्ल्या ते मामा, दोन भाकरी खाल्ल्या का नाही मामा?
हा, खाल्लं खाल्लं.
खाल्ल्या त्या का नाही मग? आता काय मामाला टेन्शन कशाचं येते का?
नाही, जेवलं भरपूर.
आणि
मला किती रडायला आलत दवाखान्यात, मी रडली नाही, गपचूप बसली, मुदाम हसत होते.
कुठं?
मी म्हणलं एवढंच म्हातारा हाय म्हणलं आम्हाला एकटंच, मरून गेल्यावर कोण हाय म्हणलं आम्हाला, कोण यायचं म्हणलं तिकडं आमच्याकड.
रडायचा. हं. मीच मीच रडलो तो घरी.
तुम्ही का रडला? तुम्ही का रडला?
तू रडली ना, रडला असताना.
हा.
तुम्ही का रडला?
ते काय काय रडाना रडाय पाहिजे ते.
तू का रडा ना म्हणून ती रडायला लागलं.
कोण मी रडना म्हणून तुम्ही रडला होय?
हा, मग.
सगळ्या मेवण्या आलत्या भेटायला तर रडलं नाही, पण मी आल्यावर रडलं मामा, हाय ना?
हं, हा.
मग काय तर लय माया करतात माझ्या, हाय का ना?
तर
लेक आल्यावर लेकीसाठी अजिबात रडू नका. हे काय नाही, वरण वरण माया आहे नुसते.
हा, वरण कसे काय?
ही सून हाय बघा, नरड्या पतोर हात घालती.
मामा मी खायला नका का तुम्हाला घाला ना?
हो, आणि असा कोरडा निघतो मग.
नाही नाही मामा, मी तुम्हाला खायला नाही घालू द्या, पण मी माया करते का नाही तुमचे?
मग करते.
बघ तिकडे टोळती लगेच.
करते का नाही माया?
वरण वरण.
बाई
सासऱ्याचा हातच वाळू देत नाही बघा सून, सारखी करमळायला असती.
हा.
आणि चिकनच्या दुकानात ना तर हलतच नाही बघा, त्या सासऱ्याचा असा हातच वाळू देत नाही.
मामाला माहिती आहे की असतं का नसतं ना. असल्यावर मी त्यांना कधी सोडून खाल्लं का मामा? खाल्लं का तुम्हाला सोडून मी कधी?
नाही नाही, चोरून खाल्लं.
अरे देवा, माझ्याच घेऊन माझ्यावर पलटी.
नाही नाही
मग आता काय म्हणावं?
बरं खरं खरं आता मनापासून सांगा, आता चेष्टा नाही, मी तुमची माया करते का नाही?
काय किती टाइम झालं ते?
होय की, करते की.
खरं करते का मनापासून?
हा, मनापासून.
किती टाइम झाला?
तुम्ही माझी माया करता का?
बोलले का?
मीच करते तुझी माया.
ओरलंय काय मातीत खाली एवढा पाय दिसला होता माझा.
तुम्ही नाही, मी नाही तुमची करत.
काय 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 केलं?
कसं काय?
हा दवाखान्यात नारळ पाणी आणलं नव्हतं वय म्या.
नारळ पाणी मग ते कोणी आणतंय.
भंगार चोर.
बया मग काय खायचं सांगा?
आणि थोडं चिखल होता गाड्या मुरमाच्या खाली टाकलेला, हे तिथं पाय गेला,
काय बी, काय आता तुलाच खायला देतो, चल.
काय देता मला
चेपल बी
काय बिस्किट?
खायला?
तिथली खालीच राहिली एक.
नको आता हे बिस्किट ह्यांना आणलेले मला नका खायला.
आणि सकाळी 4 वाजता उठले पटकन.
गारा गारा मैदा काय हा.
मटण खायचं का सांगा? मटण खायचं का? काय नको गारा मैदा काय नका, दिवाळीला आपल्याला उपयोगी पडल
मामाला चांगलं जमतंय मामा.
काय हे
दिवाळीत.
सोन्याला माहितीच नाही तुम्ही आलेला.
दिवाळी.
सण्याला माहितीच नाही, मी आल्यापासून होत आले होते.
सारखं जमतंय मामा, चांगलं जमतंय मामा.
हा, लय भारी आहे.
चला की मग तिकडं सोन्याला या.
लय भारी मटणाचा सारखा नाद आहे, काय भारी
हा.
हं?
मटण हिथं आहे, काय कढईत कुठं काय आहे, हे असलं या सारखं येडाय काय बंद आहे का? सारखं चालूच आहे की.
चला की तुम्ही.
मग करते
हं?
त्यांना बी घ्या वाटलंच तर.
का? करते बा.
हिथं मटण आहे, हिथं पोळ्या आहेत त्या, हिथं भाजी आहे, हे असलंच आहे.
हा, खाऊन पिऊन हागून येते.
हं? सारखंच.
हा, असंच.
कसला जायला थांबला.
चला आता आली मामाला भेटायला. तर हे व्हिडिओ ते संपला. आता आम्ही गप्पा मारतो, बोलतो. तर चला बाय.
मग केलता नाही करायचा.
शेरड
आता कुठं सोडतो एवढं उशीर?
अजून सोडले नाही.
शाळेचं जरा फिरून आणली म्हणजे थिर राहते.
कुठलं त्याला का आम्ही पण जातो की.
हा.
आम्ही पण जातो.